santosh deshmukh हत्या प्रकरणात वाल्मिक कराडचं नाव समोर आल्यानंतर त्याच्यावर रोज नवीन आरोप होत होते. सुरुवातीला वाल्मिक कराडची बाजू मांडायला त्याच्या परिवाराकडून कोणीही समोर आलं नव्हतं. मात्र मागील आठवड्यात माध्यमांसमोर येत वाल्मिक कराडच्या पत्नीने वाल्मिक कराडची बाजू घेतली आणि वाल्मिक कराडवर करण्यात आलेले सर्व आरोप फक्त राजकीय सूडबुद्धीतून करण्यात आल्याचं सांगितलं आणि त्यानंतर वाल्मिक कराडची पत्नी कोण आहे याची शोधाशोध चालू करायला अनेकांनी सुरुवात केली आणि अशातच समोर आली ती म्हणजे वाल्मिक कराडची 90s वाली लव्ह स्टोरी. म्हणूनच सध्या सोशल मीडियावर व्हायरल होणारी ही लव्ह स्टोरी कशी आहे तेच पाहूयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी श्रेया आणि तुम्ही पाहताय maharashtra katta. सध्या सोशल मीडियावर वाल्मिक कराडच्या लव्ह स्टोरीची मोठ्या प्रमाणात चर्चा केली जाते. डॉनची लव्ह स्टोरी, डॉन देखील होता मजनू अशा टायटल्स खाली वाल्मिक कराडची लव्ह स्टोरी सध्या भलतीच व्हायरल होत आहे. तर सध्या सोशल मीडियावर आणि इतर प्रसार माध्यमांवर व्हायरल झालेली ही वाल्मिक कराडची लव्ह स्टोरी काय आहे ते पाहूयात. एखाद्या 90sच्या सिनेमाच्या स्टोरीला देखील लाजवेल अशी वाल्मिक कराडची लव्ह स्टोरी आहे. वाल्मिक कराडच्या पत्नीचं नाव मंजिरी अथवा मंजिली असल्याचं सांगण्यात येत आहे. तर वाल्मिक कराडची पत्नी ही मूळची कोल्हापूरची असून ती पहिल्यांदा मराठवाड्यात आली ते 90च्या दशकात. वडिलांची नोकरी बीडमध्ये लागल्याने मंजिरी परळीत आली. यावेळी परळीतील वैद्यनाथ महाविद्यालयात Walmik Karad व मंजिरी यांची पहिल्यांदा नजरानजर झाली. वैद्यनाथ महाविद्यालयात Walmik Karad आणि मंजिरी एकत्र होते. पदवीची वर्षे त्यांनी एकमेकांसोबत कॉलेजमध्ये घालवली. या काळात पहिली त्यांची मैत्री झाली आणि नंतर त्यांचे एकमेकांवर प्रेम जडलं. पुढे मंजिरीचं पदवी शिक्षण पूर्ण झाल्यानंतर आता तिच्या घरच्यांकडून तिच्या लग्नासाठी मुलांची शोधाशोध केली जाऊ लागली होती. अशातच मंजिरीने तिच्या घरी Walmik Karad आणि तिच्या प्रेमसंबंधांबद्दल सांगितले आणि वाल्मिक कराड सोबत लग्न करण्याची इच्छा व्यक्त केली. मात्र तिच्या घरच्यांचा या लग्नाला विरोध होता. पण घरच्यांचा विरोध असताना देखील मंजिरी व वाल्मिक कराडने घरच्यांचा विरोध झुगारून लग्न केले आणि मंजिरी कदम Manjiri Karad झाली. तर सध्या चालू असलेल्या चर्चांनुसार वाल्मिक कराडचे अनेक आर्थिक व्यवहार व त्याची संपत्ती ही मंजिरी कराडला माहीत असून त्याचे अनेक आर्थिक व्यवहार मंजिरी कराडच बघत असल्याचं सांगितलं जात आहे. तर सध्या Manjiri Karad Valmik कराडच्या बाजूने मैदानात उतरल्याचं देखील पाहायला मिळतंय. तर यावर तुमचे मत काय? तुम्हाला आकाची ही लव्ह स्टोरी कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा आणि या व्हिडिओला लाईक, शेअर आणि maharashtra katta या आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.